8-9 वर्ष नाही लागत एक्झाम क्रॅक करायला कोण. माझा तेव्हा हा निर्णय चुकलेला की एकाच वेळी मी दोन दगडांवर पाय ठेवलेले. माझी राज्यसेवाची एक्झाम ज्या दिवशी होती त्याच्या दुसऱ्याच दिवशी BMC इन्स्पेक्टरची एक्झाम होती.
बरं.
मी ह्याही एक्झामवर फोकस करू शकलो नाही आणि त्याही एक्झामवर फोकस करू शकलो नाही.
काही एक्झाम. नेमकी तू ही झाली परीक्षा, आपण या प्रवासाबद्दल बोललोय. आता अभ्यास पद्धती कशी ठेवली होती?
MPSCच्या ग्रुप बीमध्ये कोणत्याही सब्जेक्टला सोडून चालत नाही.
बरं.
आपल्याला त्या प्रत्येक सब्जेक्टला सोबत घेऊनच जायचं आहे. कट ऑफ कितीही असू, आपला अभ्यास एवढा झाला पाहिजे की आपण एकदम सिक्युअर पाहिजे. सिम्प्लिफाईडच्या पुस्तकामध्ये एक 10 पेजेस म्हणजे माझ्या स्वतःच्या नोट्समध्ये अर्धा पेज, अर्धा पेज.
अर्धा पेज. तुम्हाला अभ्यासाची दिशा कशी असली पाहिजे किंवा त्यांनी काय गोष्टी रिपीट केल्या, रिव्हिजनसाठी काय वापरलं, काय मटेरियल खूप मोठा इतिहासात त्यांनी एक्झाम्पल दिली, इतके पुस्तकं वाचले पण शेवटी मला कॉम्पॅक्ट आणि शॉर्टकडे वळावं लागलं. या सगळ्यांचा तुमच्या अभ्यासाच्या दिशेसाठी फायदा व्हावा हा या आपल्या मुलाखतीचा महत्त्वाचा हेतू होता.
आता सध्या तरी मॅथ्स अँड रिझनिंगला स्वतःची कमांड पाहिजेच आहे.
पाहिजे.
त्याशिवाय मॅथ्स आणि सायन्स हे गोष्ट निग्लेक्ट केले तर तुम्हाला प्रीमध्ये हुकावं लागणार.
इम्प्रुव्हमेंट अटेम्प्ट असतो बघ, त्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगतील आपल्याला की
बरोबर. त्या एक्झामची वेळ ती तुम्हाला मॅच झाली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज लावणं महत्त्वाचं आहे.
मुलाला जर डिसिप्लिन लावायचं असेल तर त्याला वेल डायरेक्शन स्वतःचे स्वतः तयार करायचं असेल तर आपण अशा नवीन विद्यार्थ्यांना तू काय सांगशील?
एक 6 महिन्यांमध्ये ही जर प्रोसेस फॉलो केली तर एक बेटर रिझल्ट येऊ शकतो असं वाटतं मला.
बरं.